नमस्ते, मी राजेंद्र कुमार शिंदे. vision3 news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. भाजपचे विद्यमान आमदार लुटारू पर्सेंटेजवाले आमदार असल्याचा आरोप रोहित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना केला. ते तिरोडा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार रविकांत बोपचे यांच्या प्रचारसभेला आले असताना पत्रकारांशी बोलत होते.
बऱ्याच गावात मी गेलो, तिथं असताना लोकांशी मी चर्चा केली. रविकांत भाऊ बोपचे हे गेल्या वेळेस सुद्धा आमदारकीसाठी उभे होते. थोडक्यात त्यांचा पराजय झाला, पण घरी न बसता गेल्या 5 वर्षामध्ये लोकात गावागावात जाऊन लोकांशी संपर्क केला, त्यांच्या अडचणी ते सोडवल्या. त्यामुळे लोकांचा विश्वास त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. आणि जे आज विद्यमान आमदार भाजपचे इथं आहेत त्यांना लोक लुटारू आमदार म्हणतात असं आम्हाला कळालेलं आहे, पर्सेंटेजवाले आमदार.
पर्सेंटेजवाले आमदार.
आणि म्हणून आपले गुड्डू भाऊंबरोबर इथं असणारी जनता आहे, विजय हा गुड्डू भाऊंचा 100% होईल. पवार साहेब एक तर कुठलीही निवडणूक तिथं लढत नाहीत, ते मार्गदर्शक या भूमिकेमध्ये आहेत आणि पवार साहेब मार्गदर्शन आत्तापर्यंत करत आलेलेच आहेत आणि उद्याही ते करणार आहेत. आता कोण काय बोललं कशावर, माझं एकच मत आहे की विकासावर आपण बोलूया, भावनिक मुद्द्यावर बोलण्यापेक्षा विचारावर बोलू, विकासावर बोलू आणि लोकांवर बोलू. त्यामुळे हे राजकारण परत एकदा वेगळ्या लेवलला न जाता विचार, विकास आणि लोक याच्यावर जास्त बोलणं उचित ठरू शकतं.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision3 news. धन्यवाद.